लाडक्या ताईला आता प्रॉब्लेम भरपूर आलेत. आता मुख्यमंत्र्याला काय माहिती की माझ्या बहिणीने काय कुटाणा केला आहे. 40-50 वर्षाची होती, तिने 65 वर्षाच्या पुढं डुप्लिकेट करून घेतलं. मग आता शासनाने 60 वर्षापर्यंत, 21 ते 60 वर्षापर्यंत 1500 रुपये महिना फुकट केला आहे. मग आता 1500 म्हणल्यावर, महिना म्हणल्यावर वर्षाचे 18,000 रुपये झाले बाईचे. आणि एसटीने फिरून फिरून किती फिरली असे, अर्धं तिकीट जरी केलं तरी रोज फिरायला तरी जमतं का? पण आता त्या भावाला काय माहिती, बिचारीने हिने अर्धं तिकीट करून ठेवलेलं आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये जवळपास 50%च्या पुढं महिला 65 वर्ष झालेल्या आहेत, 50%च्या. तर शासन बी लय हुशार, तुमच्या पुढचं आहे. म्हणजे तुम्ही डुप्लिकेट आहेत का ओरिजिनल आहेत, आता ह्याच्यातच कळणार आहेत खरेच 65चे आहेत का 50चे आहेत. आता 50चे तुम्हाला ते स्कीम भरायला चान्सच नाही. मग आता काय करायचं? आता नवरा म्हणे, तू मी म्हणत होतो तुला करू नको 65 वर्ष, तू काही म्हातारी झाली नाहीस. पण नाही, मला ये पंढरपूरला जायला इटालाने चांगलाच तुम्हाला दणका दाखवला. आता घ्या, आता 1500 रुपये महिना गेला. आणि 65चं मध्ये आता खाली आणायचं म्हणलं तर कोर्ट मॅटर आलं त्याच्यात, मग यश दवाखान्यातून जाऊन सर्टिफिकेट आणायचं, आणि ती इतकं सहजासहजी होत नाही. तिथं पैसे किती लागतील ते काय सांगता येत नाही. आता किती प्रॉब्लेम आला भरपूर ना. आता फुकट, सगळे फुकटच सोकलेत ना, लाईनची लाईन लागायला फुकटला. कुठं आली स्कीम आली की मरणाच्या गर्द्या, मरणाच्या गर्द्या. एक खोटं करलं की दुसरं ते निस्तारण्यासाठी परत ते अजून खोटंच असतं, ते सिद्ध होतं. म्हणून जे सत्य आहे ना, जे भगवंताने दिलं आहे ना, त्याला स्वीकारा, त्याची पर्यायच नाही. खोटे नाटे कागदपत्र काय करू नका, नाहीतरी ह्या आता इथून पुढं सगळं कागदावरच चाललं आहे, माणसाचं जीवनच कागदावर चाललं आहे. तर जे आहे ते नियमाने चाललेलं असेल, त्याच्यामध्ये बदलाबदली करू नका. म्हणजे आपण सेफ राहू. काही दिवसांनी असं होईल, मसनवाट्यातसुद्धा बी कागदपत्र दाखवावं लागतं, ह्योच आणला का कोणता आणला आहे, म्हणजे मरायच्या टायमालासुद्धा कागदपत्र दाखवावं लागतं, नाहीतरी नोंदणी करावंच लागते ना. तर अशा पद्धतीने फुकटच्या महागा लागून आपली परेशानी खूप व्हायला लागली. आणि ही परेशानी आता 50%च्या पुढं तर महिला 65च्या पुढं गेलेल्या आहेत. आता त्यांचे 1500 रुपये बोंबलले महिन्याचे, आता ते होतच नाही. म्हणजे तुम्ही हाताने सर्टिफिकेट काढून ठेवले ना एसटीला फुकट फिरण्यासाठी आणि पंढरपूरला जाण्यासाठी. इटालाची माया आहे ती, कसं कुठं कुणाला होतील ते सांगता येत नाही. म्हणून फुकटाच्या मागं लागू नका. आहे ते नैसर्गिक जीवन जगा, आहे त्या पद्धतीत जे वयामान दिले, खोटे कागदपत्र करू नका आणि स्वतःला फसवून घेऊ नका. धन्यवाद.